शिर्डी शहरातील अग्रगण्य असलेल्या श्री साई अरिहंत नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने नुकतीच दोन हजार पंचवीसची आकर्षक अशी विविध माहिती असलेली कालदर्शिकेचे प्रकाशन राहता येथील सहाय्यक निबंधक Raosaheb Khedkar, chairman Satish Gangwal, vice chairman Mahendra Kotasthane, उद्योजक किशोर गंगवाल, संजय संकलेचा आदींच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी बोलताना सहाय्यक निबंधक खेडकर म्हणाले की, पतसंस्थेचा कालदर्शिका हा उपक्रम कौतुकास्पद असून यापुढील काळात पतसंस्थांनी काटकसर करत कर्ज वितरण करताना वसुलीसाठी देखील ठोस भूमिका घेतली पाहिजे, असे मत व्यक्त केले. यापुढील काळात संचालक मंडळाने वसुलीसाठी ठोस भूमिका घेतली पाहिजे, अशी अपेक्षा व्यक्त केली. याप्रसंगी चेअरमन सतीश गंगवाल म्हणाले की, साई अरिहंतने नेहमीच ठेवीदार, कर्जदार, सभासद हिताला प्राधान्य दिले असून थकीत कर्जदारांनी कर्ज भरून सहकार्य केले पाहिजे, अन्यथा यापुढील काळात कठोर भूमिका घेणार असल्याचे सांगितले. याप्रसंगी सहकार अधिकारी जाधव, व्यवस्थापक गोरक्ष दिघे, बाळासाहेब व्यवहारे आदी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.